नमस्कार मैत्रिणी, Rani Tailoring Class मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, एका कस्टमरचं काय झालं आहे, त्यांनी ब्लाऊजचा गळा शिवताना सांगितला तसा, म्हणजे डिझाईन बघूनच सांगितला, पण ते कस्टमर आता काय म्हणतंय, गळा मोठा झालाय तर आपल्याला तो बारीक करायचा आहे. तो बारीक कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शिकायचं आहे. तर बघा, हा ब्लाऊज आहे, तर हा बघा असा गळा आहे. तर बघू शकता छोटाच आहे, पण त्यांना अजून छोटा पाहिजे, तर ते आपल्याला कमी करायचे. तर हा बघा, हा आपला गळा असा आहे आणि इथली रुंदी त्यांना जास्त वाटते, तर ही रुंदी आपल्याला कमी करायची आहे आणि गळ्याची उंची पण कमी करायची. तर ती कशी करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचंय. तर बघा, ह्या ब्लाऊजमधला कपडा उरला होता, तर कधीही ब्लाऊज शिवून झाला की आपल्याला कपडा तो सांभाळून ठेवायचा आहे कमीत कमी 1 ते 2 महिने तरी, कारण कस्टमर कधी परत येईल ते. हा कपडा मी जपून ठेवला होता, तो आता आपल्या उपयोगी येणार आहे. तर आता आपण याची गळ्याची उंची कशी करायची ते बघू. तर हा कपडा आपल्याला लावण्याची गळ्याची उंची कमी करायची, तर आपल्याला ही उसवून घ्यायचं आहे आधी. तर आपल्याला थोडा त्रास होणारच आहे, कारण इथे अशा भरपूर शिलाई आहेत, त्या उसवून घ्यायच्यात. तर आधी मी हे उसवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते की कसा गळ्याची उंची कमी करायची, बघूयात. तर इथे बघा, हा मधला जो पॅच होता तो मी असा उसवून घेतलेला आहे, असा बाजूला काढून घ्यायचा आहे आणि तो पॅच आपल्याला असा कपड्यावरती ठेवून त्याच्यापेक्षा थोडासा कपडा जास्तीचा घ्यायचा आहे. तर बघा, मी अशा 2 पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला 1 ते 1.25 इंचाची पट्टी तयार करायची आणि आपल्याला शिलाईमध्ये पण जाणार आहे, त्या अंदाजाने आपल्याला घ्यायचं आहे. तुम्हाला गळ्याची उंची किती वाढवायची आहे ते बघायचं आहे. तर आपल्याला गळ्याची उंची खालच्या बाजूने 1 ते 1.25 इंच वाढवायची आणि वरच्या बाजूने 1 ते 1.25 इंच, म्हणजे 1.25 इंचाची पट्टी आपली तयार झाली पाहिजे. तर आपल्याला इथे असं अस्तर जोडून घ्यायचे आणि त्याला दोन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची, म्हणजे धागे वगैरे नंतर निघणार नाहीत. तर इथे पट्टी थोडीशी मोठी झाली होती म्हणून मी थोडीशी नंतर अजून शिलाई मारून घेतली आणि दुसरी पट्टी आपल्याला याच पद्धतीने तयार करून घ्यायची. तर इथे दुसरी पट्टी आपली तयार झालेली आहे.
ही जी माझ्याकडे मोठी सुई आहे ती मी ऑनलाईन मागवलेली आहे, तर तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. आणि ह्याने आपल्याला नॉड उलटी करायला म्हणजे नॉड बनवायला खूप सोपं जातं. असं या पद्धतीने हुक आहे त्याला आणि त्या हुकामध्ये अडकवून आपल्याला हे सुलट करून घ्यायचंय. तर असं आपल्याला दोन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची. आणि ह्या जो दोन पट्ट्या आहेत त्या आपल्याला दोन्ही बाजूला लावून घ्यायच्यात, खालच्या आणि वरच्या. इथे पण आपला अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. तर बघा असं या पद्धतीने आपल्याला खालच्या साईडने आणि वरच्या साईडने असं दोन्ही शिलाई मारून घ्यायच्यात. तर इथे आपला मधला पॅच तयार झालेला आहे आणि हा पॅच आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर लावण्याच्या आधी जी आपण शिलाई उसवली होती इथली, तिथे परत शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतर तो वर्ण पॅच जोडायचा आहे. तर मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे आणि असं पॅच ठेवून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे. इथे पक्की शिलाई मारायची जेणेकरून ती शिलाई नंतर उसवणार नाही. दुसऱ्याही बाजूला आपल्याला याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. तर आता आपला गळा छोटा झालेला आहे, म्हणजे गळ्याची उंची कमी झालेली आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी गळ्याची उंची कमी केली आहे. कस्टमरनेही अशी डिझाईन शिवायला सांगितली आणि नंतर कस्टमर म्हटलं की गळा खूप मोठा झालेला आहे तर मला छोटा करून द्या. असं तुमच्याबरोबर कधी झालं आहे का? नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि डिझाईन शिकण्यासाठी, ब्लाऊज शिकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया असेच पुढच्या.